नमस्कार मंडळी, आज पंधरा जानेवारी. आजच्या या विशेष दिवशी आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या जगण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. आपण सर्वजण स्वतःला शुद्धीवर समजतो, पण खरोखर आपण शुद्धीवर आहोत का? संतांच्या नजरेतून शुद्धीवर असणं म्हणजे नक्की काय आणि भगवंताला मिळविण्याचे ते खास यंत्र कोणते? श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन पंधरा जानेवारी. नामात असणे म्हणजे शुद्धीवर असणे. एका दारुड्यांच्या मेळाव्यात सगळेच धुंदीत असतात. जर तिथे एखादा माणूस दारू न प्यालेला असेल तर बाकीचे दारुडे त्यालाच म्हणतात, हा शुद्धीवर नाही. पण प्रत्यक्षात तो एकटा शुद्धीवर असतो. आपल्या आयुष्याचंही असंच आहे. आपण विषयांच्या मायेच्या धुंदीत इतके दंग आहोत की जो नामात असतो त्याला आपण वेडा किंवा शुद्धीवर नाही असं म्हणतो. पण खरं पाहता नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही. ही भावना ज्याची पक्की आहे तोच खरा शुद्धीवर आहे. आपण मात्र भ्रमात जगत आहोत. हा संसाराचा भ्रम दूर करण्यासाठी महाराजांनी तीन सोपे उपाय सांगितले आहेत. भगवंताचा विचार हाच खरा सद्विचार, संतांची सोबत हीच सत्संगती, निरंतर देवाचं नाव घेणं. गंमत म्हणजे जिथे नाम आहे तिथे सत्संगती आणि भगवंत आपोआप येतात. जसं वासरू पुढे नेलं की गाय पाठीमागून येतेच, तसं नाम घेतलं की भगवंताला मागं यावंच लागतं. आजच्या युगात आपण नवनवीन यंत्राचा वापर करतो, पण भगवंतासाठी असं कोणतं यंत्र आहे का? संतांनी हे यंत्र फार पूर्वी शोधून काढलं आहे. त्याचं नाव आहे रामनाम. हे यंत्र सर्वांना मोफत मिळतं, कोणीही कुठेही वापरू शकतं आणि मुख्य म्हणजे हे यंत्र कधीच गंजत नाही. आपण कितीही पापी किंवा अपराधी असू तरी नामात ती ताकद आहे जी आपल्याला बदलू शकते. नाल्यातून वाहणारं पाणी घाण असतं, पण जेव्हा ते गंगेला मिळतं आणि गंगा सागराला मिळते तेव्हा ते सागर रूप होतं. तसंच मनुष्याने नाम नदी धरली की तो रामसागर होतो. भगवंताला विसरणं हे सर्वात मोठं पाप आहे आणि नामस्मरण हे त्या पापावरचं एकमेव औषध आहे. आजच्या प्रवचनाचा सर्वात महत्त्वाचा संदेश, तुम्ही नाम घेत गेलात तर तुम्हाला संत शोधायला जाण्याची गरज नाही, संतच तुम्हाला शोधत येतील. हा प्रपंच एखाद्या वनवासासारखा आहे, पण रामाच्या स्मरणात राहिलात तर संकटे कसपटा समान वाटतील. तर मंडळी, आजपासून आपणही त्या रामनामरूपी यंत्राचा वापर करूया आणि खऱ्या अर्थाने शुद्धीवर येऊया. तुम्हाला आजचा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.